जय शिवराय मित्रांनो, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळ या महामंडळाचा अर्ज भरताना आतापर्यंत बऱ्याचशा अडचणी येत होत्या. मात्र आता सर्वांना चांगली एक खुशखबर आहे की अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळाच्या माध्यमातून ज्यांना ज्यांना कर्ज घ्यायचं आहे, मग ते व्यवसायासाठी घ्यायचं असेल, काही जणांना ट्रॅक्टरसाठी घ्यायचं आहे, त्या सर्वांच्या अडचणी आता जवळपास दूर झालेल्या आहेत. कारण जे जुनं पोर्टल होतं त्यामध्ये बदल झाल्याच्या नंतर बऱ्याचशा अडचणी होत्या आणि त्यामध्ये कागदपत्रामध्ये एक महत्त्वाचं कागदपत्र होतं आणि ते बऱ्याच जणांकडे नव्हतं आणि ते लागतच होतं, म्हणजे ज्यांना ट्रॅक्टर घ्यायचं आहे अशांना. आता ज्यांना व्यवसाय करायचा आहे दुसरा एखादा दुकानदारीचा, तर त्याला काय अडचण नव्हती, पण ज्याला ट्रॅक्टर घ्यायचं होतं तर त्याच्यासाठी ते कंपल्सरी कागदपत्र होतं. मात्र आता त्यांची अडचण दूर झालेली आहे आणि ज्या काही पोर्टलवर अडचणी होत्या त्याबाबत आज महत्त्वाच्या गोष्टीवर आपण बोलणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त बांधवांना शेअर करा की जेणेकरून ज्या काही अडचणी होत्या त्या दूर झाल्या आहेत हे सगळ्यांना कळायला हवं. तर मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे गेल्या जवळपास दोन अडीच महिन्यापासून अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळाचं पोर्टल हे बंद होतं. ज्यांना व्याज परतावा घ्यायचा होता त्यांच्यासाठी स्टेटमेंट अपलोड करायला चालू होतं, पण ज्याला नवीन अर्ज करायचा होता त्याला काय नवीन अर्ज करता येत नव्हता, कारण ते वरूनच बंद होतं. आता ते का बंद होतं, कशामुळे बंद होतं याच्या अगोदर आपण बऱ्याच वेळा चर्चा केली. मात्र आता मागचं सोडून द्यायचं, आता नव्यानं चांगलं सुरू झाले. आता नव्यानं सुरू झाल्याच्या नंतर बी पुन्हा काही अडचणी होत्या. आता सुरुवातीला आपल्याला त्यासाठी रहिवासाचा पुरावा म्हणून बँकेचं पासबुक, त्याच्यानंतर रेशन कार्ड असलं तर रेशन कार्ड किंवा लाईट बिल असं गोष्ट लागत होत्या. त्याच्यानंतर आधार कार्ड एक लागत होतं, तहसील कार्यालयाचं उत्पन्न लागत होतं, शाळा सोडल्याचा दाखला लागत होता. आता शाळा सोडला दाखल्याच्या बाबत एक महत्वाचं सांगतो, कारण बऱ्याच जणांना कमेंट केल्या होत्या. तर शाळा सोडल्याचा दाखला हा ओरिजिनलच लागतो, कारण या अगोदर झेरॉक्सवर जमत होतं, पण मधल्या काही काळामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये असे प्रकार झाले होते की झेरॉक्सवर खाडातोड करून आपली जातच बदलून अर्ज करू लागले आणि काही जणांना त्या माध्यमातून लाभ सुद्धा घेतला होता. ते प्रकरण उघड झालं आणि त्यामुळे आता महामंडळाने असा निर्णय घेतलाय की जी ओरिजिनल टी सी आहे, शाळा सोडल्याचा दाखला ओरिजिनलच अपलोड करायचा आहे, झेरॉक्स कोणीही अपलोड करायचे नाही. आणि महत्वाचं एक सांगतो, मी जी काही आता माहिती सांगायलो तुम्ही त्या पद्धतीनेच कागदपत्र अपलोड करायची, नाही तर बरेच जण डोकं लावतेत, मग झेरॉक्स लावून त्याला कुठं अटॅचच करून शिक्काच घेऊन असं करायचंच नाही. जे ओरिजिनल आहे ते तहसील कार्यालयाचं उत्पन्न बी असेल ते ओरिजिनल अपलोड करा. रहिवासाचा पुरावा अपलोड करायचा, बँकेचं पासबुक ओरिजिनल स्कॅन करा, काही फरक पडत नाही. त्याच्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला, आणि त्या शाळा सोडल्याच्या दाखल्यावर बरेच जण काय करलेत आता, मराठा समाजातले जे काही कुणबी नोंदी होत्या त्याला ओबीसी मधून आरक्षण मिळालेले, आणि जर टीसीवर तुमच्या कुणबी असेल तर तुमचा अर्ज रिजेक्ट होत असतो. त्यामुळे टीसीवर मराठा हा उल्लेख असणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर आधार कार्ड आणि शाळा सोडल्याचा दाखला याच्यावरली जन्मतारीख तुमची सारखी असणं गरजेचं आहे, नाव सुद्धा सारखं असणं गरजेचं आहे. नाही तर होतंय काय, आधारवर नाव वेगळंच, टीसीवर वेगळंच, मग अपलोड केल्याच्या नंतर होतंय रिजेक्ट. आणि महत्वाचं म्हणजे रिजेक्ट झाल्याच्या नंतर मग लय बेजार व्हावं लागतंय. मग त्यासाठी तिकीट जनरेट करा, मग त्याच्यात वेगळाच कागदपत्र अपलोड करा, त्याचा रिप्लाय कधी येईल, अशा बऱ्याच साऱ्या अडचणी या माध्यमातून येतात. आता पुन्हा एक गोष्ट की याच्या अगोदर बऱ्याच जणांना अर्ज केली होती, कधी जुनं पोर्टल होतं तेव्हा, मात्र त्याला बँकेनं कर्ज दिलं नाही किंवा याच्याकडून काही करणं झालं नाही. मग त्याला आता व्यवसायामध्ये बदल करायचा आहे. मात्र आता त्यावेळेस टाकलेलं आहे किराणा दुकान आणि आता घ्यायच्या समजा म्हशी म्हणजे दुधात धंदा करायचा आहे, तर आता त्याला तसा नवीन अर्ज करता येत नाही. जर त्याचा अर्ज डिलीट करता आला तर करता येऊ शकतो, आणि जर डिलीट झाला नाही तर तुम्हाला जर ते व्यवसायाचं नाव बदलायचं असेल तर त्याच्यासाठी तिकीट जनरेट करावं लागतं, आणि तिकीट जनरेट करून मग त्यामध्ये तुमच्या व्यवसायाचं नाव बदलायचंय म्हणून सगळी माहिती भरावी लागते आणि मग त्या पद्धतीने नाव बदलता येते. आता ही एक झाला मुद्दा. आता त्याच्यानंतर याच्यात झालेली एक कागदपत्रामध्ये वाढ आणि त्याच्यातला एक महत्वाचा पुन्हा कागद कमी झालाय, ती लय खास झाली. आता त्याच्यासाठी लागायली सात बारा आणि होल्डिंग. आता काही जण म्हणतात आम्हाला वावरत नाही, मग काय करायचं? तर तुम्ही ज्यावेळेस तुमचा पत्ता हे टाकतात तर तिथं तुमच्याकडे कागदपत्र आहेत का नाही उपलब्ध, तिथं येस आणि नोचं ऑप्शन येते. ज्यांच्याकडे जमीन नाही त्यानं नो करायचं, म्हणजे पुढच्या स्टेपला गेल्याच्या नंतर त्यांना तिथं भूमिहीन प्रमाणपत्र म्हणजे लँडलेस सर्टिफिकेट हे तहसील कार्यालयाकडून भेटतं, ते अपलोड करता येतं. आणि ज्याला वावर आहे त्यानं मग आपलं सा येस करायचं आणि सात बारा अपलोड करून टाकायचा. आणि आता राहिला प्रश्न महत्वाचा की ज्यानं ज्यानं ट्रॅक्टर घेतलं होतं त्या ट्रॅक्टरवाल्याला मागू लागलं त्याच्यावर कागदपत्र म्हणजे लायसन, आणि ते सुद्धा ट्रान्सपोर्टचं लायसन मागू लागलं. आता त्याची काही गरज राहिलेली नाही, कारण मी आजच अर्ज भरलाय ट्रॅक्टरच्या बाबतीत, तर आता लायसन अपलोड करण्याची गरज नाही, कारण बरेच सारे शेतकऱ्यांच्या ह्या अडचणी होत्या, त्याबाबत आपण महामंडळाशी सुद्धा चर्चा केली. आणि मग बरेच शेतकरी असे असतात की महिलेच्या नावानं जमीन असती, मग ट्रॅक्टर महिलेच्या नावानं घेतल्यावर लायसन आणायचं कुठून?
अशा भानगडी होत्या. त्याच्यामुळं ते लायसन आता काढून टाकलेलं आहे. त्याच्यामुळं पोर्टल सुद्धा व्यवस्थित चालू आहे. तुम्ही आता सोप्या पद्धतीने लवकरात लवकर ज्यांना अर्ज करायचे त्यांनी करून घ्यायचे. आणि याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला पुन्हा काही अडचणी असतील तर तुम्ही कमेंट करा, त्याबद्दल पुन्हा आपण विस्तृत माहिती देण्याचा प्रयत्न करू. आता आतापर्यंतची ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त बांधवांना शेअर करा की जेणेकरून त्यांना अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळाचा लाभ अगदी सोप्या पद्धतीने घेता आला पाहिजे. धन्यवाद.